नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दैनिक मातृभूमी वर्तमानपत्राचा शहाण्णवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. अकोला येथे माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया यांच्या कॉन्फरन्स हॉल येथे दैनिक मातृभूमी वर्तमानपत्राचा शहाण्णवा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अकोला जिल्हाधिकारी श्री अजित कुंभार, अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अकोला महानगरपालिका आयुक्त श्री लहाने, आमदार गोपीकिशनजी बाजोरिया, आमदार विप्लवजी बाजोरिया यांच्या उपस्थितीत मातृभूमी वर्धापन दिनाच्या निमित्ताने वर्तमानपत्राच्या अंकाचे विमोचन करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील उत्कृष्ट पत्रकारिता लेखन करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी प्राध्यापक एल डी सरोदे यांना अकोला जिल्हाधिकारी माननीय अजितजी कुंभार, अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय अर्चित चांडक साहेब व महानगरपालिका आयुक्त माननीय लहाने साहेब व आमदार गोपीकिशनजी बाजोरिया, आमदार विप्लवजी बाजोरिया यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी मातृभूमीचे उपसंपादक मोहन शेळके, प्रशांत भटकर, जाहिरात विभागाचे विनय टोले, प्रकाश पाटील, अमरीश शुक्ला आदींसह मातृभूमीचे कर्मचारी वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन प्रशांत भटकर यांनी केले.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना मातृभूमीच्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
एक मिनिट.
आज मातृभूमी दैनिकाच्या शहाण्णव वर्षाचा जो काही प्रवास आहे तो आपल्या सगळ्यांसाठी, अकोलावासियांसाठी अभिमानास्पद असा असा प्रवास आहे. अगदी चार वर्षांमध्ये शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि एका वृत्तपत्राची शंभरही पूर्ण होणं ही ते अतिशय मोठी आणि कौतुकास्पद बाब म्हणायला पाहिजे. आपण जे काही सांगितलं की प्री इंडिपेंडन्स म्हणजे आपल्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या वृत्तपत्राची सुरुवात झाली आणि त्या काळात वृत्तपत्रांची मुख्य भूमिका ही ब्रिटिश राजवटीविरोधात जो काही संघर्ष आहे तो करणं आणि अन्यायाला वाचा फोडणं असा होता. कालांतराने आपल्या देशामध्ये लोकशाही आलेली आहे आणि आज वृत्तपत्रांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटलं जातं. ते तितकंच खरं आहे, कारण वृत्तपत्रांच्या माध्यमातून जी सत्यता मांडली जाते ती शासन, प्रशासन, लोक, संस्था या सर्वांना अंतर्मुख करायला लावणारी असते आणि आपल्या ज्या काही चुका होतात त्या सुधारण्यासाठी आपल्याला संधी कशा प्रकारे मिळेल आणि लोकांसाठी चांगल्या प्रकारे काम करून आपल्या देशाचं हित कसं जपलं जाईल, समाजाचं हित कसं जपलं जाईल हे या वृत्तपत्रांच्या कामकाजातून अपेक्षित असतं. आणि मला वाटतं की मातृभूमी जे काम करत आहे, मी जे दोन वर्ष इथं कालावधी माझा आता पूर्ण होत आलेला आहे, तर त्या कालावधीत मी जे काही पाहिलं त्याच्यामध्ये मातृभूमीनं जे वृत्तपत्रांचं स्वातंत्र्य आहे ते जपलेलं आहे आणि लोकांची भूमिका, लोकांचे प्रश्न मांडण्याचं चांगलं काम ते करतायत.
आज आपण बघतो की वृत्तपत्र असतील किंवा इतरही इलेक्ट्रॉनिक मीडिया समूह असतील, ते कोणत्या ना कोणत्या तरी इंडस्ट्रियल ग्रुप असेल, राजकीय ग्रुप असतील यांच्याशी निगडीत असतात. परंतु तसं असलं देखील तरी इंडिपेंडन्स, स्वातंत्र्य जपणं हे खूप महत्त्वाचं असतं. कुठल्याही वृत्तपत्राला असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाला असेल, त्यांना हे स्वातंत्र्य जपलं तरच त्यांची विश्वासार्हता टिकून राहते आणि ती विश्वासार्हता टिकून ठेवण्याचं काम मातृभूमीने केलेलं आहे.
नमस्कार. आज अ, मातृभूमी या वृत्तपत्राला नाईन्टी सिक्स इयर्स याचा वर्धापन दिवस निमित्ताने आपण इथे सर्व आलो आहोत. अ, एक अ, वृत्तपत्र म्हणजे पोलिसांचा नेहमी अ, पोलीस आणि प्रेसचा सहकार्य आणि कोऑपरेशन असणं गरजेचं आहे, कारण की जे खरोखर समाजाचा जे इश्यूज आहे, जे काही सुरू आहे, ते एक क्रेडिबल एजन्सीकडून आपल्याला पोहोचला पाहिजे, आमच्या कानापर्यंत पण पोहोचले पाहिजे. मी पण सकाळपर्यंत, सकाळ जेव्हा उठतो तेव्हा जे काही पूर्ण वृत्तपत्र आहे ते माझ्याकडे येतात आणि नेहमी बघतो की काय काय नेमके इश्यूज आहे, काय काय आहे. तर जसं बाजोरिया साहेबांनी सांगितलं की मातृभूमीची जी ओळख आहे, एक म्हणजे इंटिग्रिटी आणि क्रेडिबल सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन अशी ओळख आहे. तर असंच त्यांना मी शुभेच्छा देतो की असंच त्यांची ते काही भूमिका आहे सत्य दाखवण्याची ते कायम ठेवावी आणि आमच्या पण जे काही सहकार्य आहे, आमची पण जे काही बातमी असतात ते पण ते छापतातच आणि जे काही अजून रियालिटी जे आहे ते समोर आली पाहिजे, जेणेकरून आमचं पण कार्य अजून चांगलं होईल आणि पुढची वाटचालीसाठी पण मातृभूमीला आणि सर्व अधिकारी, मातृभूमीचे कर्मचारीगण, सर्व जे एम्प्लॉईज आहेत त्यांना पण शुभेच्छा देतो आणि पुढची वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.